बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. कसबा सांगाव इथल्या वाकी वाडदे वसाहतीचा प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न मार्गी लावला. या निमित्तानं वसाहतीमधील ग्रामस्थांनी शाहू ग्रुपचे अध्यक्ष आणि भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांचा सत्कार केला. काळम्मावाडी धरणग्रस्तांच्या कसबा सांगाव इथल्या वाकी वाडदे वसाहतीचा प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित होता. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी हा प्रश्न मार्गी लावला. त्यामुळे वसाहतीमधील ग्रामस्थांनी समरजितसिंह घाटगे यांचा सत्कार केला. यावेळी वीरेंद्रसिंह घाटगे, बाबगोंडा पाटील, सरपंच वीरश्री जाधव प्रमुख उपस्थित होते. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या पंच्याहत्तराव्या जयंती वर्षात वाकी वाडदे वसाहतीमधील प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न मार्गी लागला, त्याचा आपल्याला मनस्वी आनंद झाल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. धरणग्रस्तांचे नेते स्वर्गीय बाबुराव पाटील यांनी त्याबाबतचा पाठपुरावा केल्याचं घाटगे यांनी नमूद केलं. जनतेची कामं करणारे समरजितसिंह घाटगे आदर्श नेतृत्व असल्याचं सरपंच वीरश्री जाधव यांनी सांगितलं. मनोज कोडोले, पांडुरंग पाटील, सावित्री चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला रमेश माळी, यशवंत माने, बाबासाहेब मगदूम उपस्थित होते.